भंडारपाडे शाळेतील आजी आजोबा प्रतिकृतज्ञता साजरा वनोली व भंडारपाडे ग्रुप ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच शरद बाळासाहेब भांबरे यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली भंडारपाडे येथील शाळा व्यवस्थापन समिती व जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक यांच्या संयुक्त विद्यमानाने दिपवाळी या सणाच्या शुभमुहूर्ताच्या निमित्ताने आजी आजोबा यांच्या प्रतिकृतज्ञता सोहळा साजरा करण्यात आला या अनुषंगाने प्रथमतः विद्येची देवता सरस्वती पूजन करण्यात आले त्यानंतर दीपावली या सणाच्या माध्यमातून सलग पाच ते सहा दिवस विविध कार्यक्रम प्रत्येक घरात साजरे केले जातात याच कार्यक्रमांची प्रतिकृती विद्यालयामार्फत साकारून नरक चतुर्थी लक्ष्मीपूजन धनत्रयोदशी दीपावली भाऊबीज इत्यादीचे महत्त्व शाळेच्या विद्यार्थ्यांना पालकांना आजी आजोबा व विद्यार्थ्यांना शिक्षकांनी सांगितले

आयुर्वेद वर्षभर टिकते असं त्याचा अर्थ होतो पहिचा तिसरा दिवस असतो नरक चतुर्दशी नरकासुर हा राक्षसाचा वध केला जाय ज्या दिवशी झाला त्या दिवसाचा त्या दिवसाला नरक चतुर्दशी असं म्हटलं जातं या दिवशी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पहाटेला उठून सूर्योदयापूर्वी स्नान केलं पाहिजे त्याच्यानंतर जर आपण स्नान केलं तर आपण त्या नरकासुराला हे केलं असं त्याचा अर्थ होतो म्हणून तो दिवस अतिशय

त्यांच्या त्यांना सुखसंपत्ती आयु आरोग्य मिळावं यासाठी हा सण साजरा केला जातो आता पाचवा दिवस हा दिवस म्हणजे भाऊबीज या दिवशी आपल्या बहिणीकडून भावाला ओवाळलं जात आणि त्याच्या यावेळी पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी आपापल्या आजी आजोबाचे पाय धुवून औक्षण करून आजी आजोबांचे आशीर्वाद घेतला यावेळी आजी आजोबांनीसुद्धा या विद्यार्थ्यांना खाऊ म्हणून किंवा सप्रम भेट म्हणून नवनवीन वस्तू दिल्या यावेळी विद्यालयामार्फत विद्या दीपावळीच्या फराळ ही संकल्पना राबवून विद्यार्थ्यांना व पालकांना दीपावलीचा फराळ वाटप केला यावेळी विद्यालयामार्फत शाळा व्यवस्थापन समिती व आजी आजोबा तसेच आपल्या ग्रामस्थांना आलेल्या ग्रामस्थांना शाल श्रीफळ देऊन सत्कार केला कार्यक्रमप्रसंगी शालेय विद्यार्थ्यांनी आजी आजोबाप्रती आपले मनोगत व्यक्त केले व आजी आजोबांनी आपल्या जीवनात असलेले मूल्य हे आलेल्या उपस्थितांना सांगितले तसेच यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे गुलाबराव नागरे हे होते नागरे यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक शिक्षक शिक्षिका शाळा व्यवस्थापन समिती सदस्य ग्रामपंचायत गोनाली उपसरपंच सदस्य आदी उपस्थित होते कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गावातील का ग्रामस्थांनी व शाळा व्यवस्थापन व शिक्षक शिक्षिका यांनी परिश्रम घेतले प्रसंगी गुलाब नागरे सुधाम जाधव चिंतामण नाडेकर गोरख जाधव रघुनाथ बगाड सुवर्णा देवरे वैशाली सपगर भागवत सपगर विश्वास हिंगले तानाबाई जाधव विठाबाई शिंदे विजय भांबरे मुख्याध्यापक नंदकिशोर विखरणकर उज्ज्वला हिरे गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते ट्वेंटी फोर इंटू सेवन न्यूज रिपोर्टसाठी उमेश मोरे